महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक। भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्मयोग साधण्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज मौजा हिवरा या ठिकाणी भव्य सेवक संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आणि या भगवत कार्यात स्वयंचलित सृष्टीविधाता प्रत्येक सेवकांच्या हृदयासनावर विराज होणारे भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. मी बाबाला प्रथम प्रणाम करतोय. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. मी बाबाला सुद्धा प्रथम प्रणाम करतोय. मातोश्री वाराणसी ठुबरीकर यांना सुद्धा मी प्रणाम करतोय. आणि आपल्या सर्वांचे लाडके आणि वैयक्तिक माझेही लाडके या मंडळाचे अध्यक्ष साहेब आदरणीय श्री राजूजी मदनकर साहेब यांना मी नमस्कार करतोय. त्याचप्रमाणे मंडळातील सर्व श्री पदाधिकारी, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय संजयजी महाकाडकर, उराडे साहेब, गबने साहेब, त्याचप्रमाणे आचरेजी, फटेजी या सर्वांना आणि सर्व मंचावर उपस्थित सर्व श्री मान्यवरांचं नाव न घेता सर्वांना मी वैयक्तिकरित्या नमस्कार करतोय. आणि उपस्थित सेवक सेविका बालगोपाळ सर्वांना नमस्कार करतोय. या गावातील सरपंच साहेब आमचे मित्र नागपाशीजी यांना सुद्धा मी नमस्कार करतोय. आणि पुढे मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पहिल्यांदा आभार मानतोय. याआधी आमच्या मोठ्या भगिनी ज्या सांगून गेल्या, खूप सुंदर त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि मी जवळच इथून 3 किलोमीटर अंतरावर कांद्री या गावात नवप्रभात हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय इथे मागील 15 वर्षापासून परमानंट पोस्टिंगवर म्हणजे 8 ते 8, 9, 10ला शिकवण्याचं अध्यापनाचं कार्य करतो आहे. आणि आज मार्गामध्ये मला जवळपास 20 वर्ष पूर्ण होऊन मी 21व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. या 20 वर्षामध्ये मानवधर्म आणि मी खूप अति लांबलचक वेळ घेणार नाही, पण शॉर्टमध्ये सांगतोय. मला मानवधर्म समजून घेताना 1 वर्ष 1.5 वर्ष तर लागलंच. या मानवधर्माचा विरोधक आणि निंदक माझ्या गावामध्ये किंवा माझ्या परिसरामध्ये मी होतो, कारण मला हे परमात्मा एक बिलकुल आवडत नव्हतं. कारण माझे वडील शाहीर होते आणि माझे आजोबा, आमचं पूर्ण कोपरकर फॅमिली जी आहे ती सर्व कलावंत आहेत. आणि वडिलोपार्जितच माझ्या मते लिहिण्याचं गाण्याचं गुण आलं. वडील शाहीर असल्यामुळे आमच्या घरातच प्रत्येक ग्रंथ, ते महाभारत असो, रामायण असो, विजय महाकथासार असो, लहान वयातच असताना बाळकडू देताना माझ्या आईवडिलांनी मला महाराष्ट्रातील संत, त्यांची परंपरा, प्रत्येक गोष्टीचं घरीच त्यांनी पुस्तकं दिली आणि वाच. आणि मलाही वाचण्याची आवड होती आणि म्हणून ती अंगी रुजली.
माझ्या वडिलांनी लहानपणापासूनच स्वप्न ठेवलं होतं की माझा मुलगा शिक्षकच बनावं. आता ही शिक्षक बनण्याची आणि मार्गाशी संबंध, तोही मी त्याचं थोडंसं थोडक्यात मार्ग म्हणजे अनुभव सांगतोय. आम्ही 2004ला या मार्गात जेव्हा आलो तेव्हा माझ्या बहिणीची प्रकृती चांगली राहत नव्हती. तिनं 10 पावलं गेली की पडून जायची, पुन्हा अजून 10 पावलं चालली की पुन्हा जागेवर बेशुद्ध अवस्थेत पडायची. आम्हाला हे मार्ग पसंत नव्हतं, पण माझ्या आईने इतकी ती मागं लागायची की नाही, आपण मानवधर्माचे सेवक होऊ, मानवधर्माचे सेवक होऊ. आणि मानवधर्मात म्हणजे ज्या ज्या वेळेला आम्ही मानवधर्मात प्रवेश केलं त्याच्याच काही 1-2 महिन्याआधी माझ्या वडिलांनीही पिणं बंद केलं होतं. माझे वडील म्हणजे काही MD नव्हते, म्हणजे दारू पिणारे एकदम काही त्यांचा दररोजचा बिझनेस नव्हता, पण ठेकेदार होते. घरची परिस्थिती चांगली होती, घरकाम वगैरे करायचे. कितीही ठेकेदारी चालत असली तर कालांतरानं कमी होत जातेच. मार्गात आल्यानंतर माझ्या वडिलांचं, माझं, आमचं काही दिवसापर्यंत ना थोडंसं विश्वास असं डगमगल्यासारखंच होतं, विश्वासच बसेनासं होतं की बा असं काही मार्गात चमत्कार होऊ शकते का. लोक सांगायचे दारू सोडायची असेल तर मार्गात ये, असा प्रचार होता की बा वैदवाणी असं काही भूताटकीचा प्रकार, अंगात येण्यासारखा प्रकार जो असतो त्यासाठी मार्गात लोक जातात, असं कानावर ऐकलं होतं मी. पण मार्गात आल्यानंतर मी माझं स्वतःचं आत्मपरीक्षण केलं आणि आत्मसंयम ठेवून मी मानव धर्माची स्वतः परीक्षा घेतली. आता मला मूर्ख तुम्ही म्हटलं तरी चालेल, परीक्षा म्हणजे कशी की मी परमेश्वराला विनंती केली की परमेश्वरा, मी एका छोट्या माणसाचा, एकदम मिडल क्लास घरचा मुलगा आहे आणि मला शिक्षक व्हायचं आहे. माझा अभ्यासही तर सुरूच आहे, पण मला शिक्षक व्हायचं. आता परमेश्वराला ही म्हणण्याची वेळ माझ्यावर यासाठी आली, कारण जेव्हा माझं MA B.Ed झालं त्यानंतर मला जेव्हा नोकरी करायची होती, माझे सर्व रिलेटिव्ह एकदम चांगल्या पदावर आहेत. कुणी नागपूरला DIGची गाडी चालवतात, कुणी शिक्षक वर्गामध्ये आहेत. आमची जेवढी फॅमिली आहे सर्व.